नमस्कार. लावण्याच्या नाकावर टिचून गुरुजींनी ईश्वरीलाच देवाची पूजा करण्याची परमिशन दिलेली असते. त्यावेळेला मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मंदिराच्या पायऱ्या चढत असते, तेवढ्यात समोरच उभ्या असलेल्या राकेशवरती ईश्वरीचं लक्ष पडतं आणि ईश्वरी मात्र गोंधळते, पण राकेशचा चेहरा मात्र खूपच बघण्यासारखा झालेला असतो. राकेश पूर्णपणे घाबरलेला असतो. राकेशचे धाबेच दणाणलेले असतात आणि तो ईश्वरीची नजर टाळतो आणि तिथून जात असतो. तो तिथून पळालेला असतो, पण नेमकी नजर अर्णवची राकेशवरती पडलेली असते. राकेश तिथून पळाल्यानंतर अर्णव स्वतःशीच बोलतो, बापरे, नक्की राकेश जिजूंना झालंय तरी काय? ते असं का वागतायत? ते घाबरून पळाले. त्यांच्या चेहऱ्यावरती एक भीती होती. ती भीती कसली होती तेच मला कळत नाही. पण आता तर मला समजतच नाही आहे की काय करावं ते. पण आता मला शांत राहून चालणार नाही. आता मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे. त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्यानी अर्णव अंजलीला म्हणतो, ताई अगं खरं खरं सांग, राकेश जिजू कुठे गेलेत? तेव्हा लगेच अंजली बोलते, इथेच तर होते. तेवढ्यात ईश्वरी मंदिराच्या पायऱ्या चढून वर आलेली असते. ईश्वरी स्वतःशीच बोलते, राकेशजी आणि अंजलीताईंच्या कडेला होते, म्हणजे नक्कीच काहीतरी घोटाळा आहे, नक्कीच काहीतरी कुठे ना कुठेतरी पाणी मुरतंय. आता काय करावं तेच कळत नाही, पण आता तर मी शांत बसणार नाही. तेवढ्यात ईश्वरीच्या हातून पूजा होते आणि ईश्वरीच्या हातून पूजा झाल्यानंतर ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय बोलायचं आहे? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, ते अंजलीताईंच्या जे कडेला उभे होते ते कोण होते? तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, कोण होतोय म्हणजे? जरा तरी विचार करा. अहो जरा तरी विचार केला तर बरं होईल, नाहीतर सगळ्या गोष्टी विचित्र होतील. खरं सांगायचं तर ते दुसरे तिसरे कोणी नसून अंजलीताईचा नवरा होता. हे ऐकताच ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ईश्वरी मोठ्याने बोलते, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला अर्णव सर? अहो अर्णव सर, तुम्ही ज्याला अंजलीताईचा नवरा बोलताय तोच राकेश आहे, जो आमच्या इथे त्या चाळीत राहतो. हे ऐकून मात्र चांगलीच बोलती अर्णवची बंद झालेली असते आणि अर्णव बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार कर तुझ्या बोलण्याच्या बाबतीत, तू असं नाही बोलू शकत. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मला काही काही या गोष्टीशी देणं घेणं नाही आणि खोटं बोलून तर मला काहीच मिळणार नाही. अर्णव सर मी तुम्हाला खरं तेच सांगितलं, आता विश्वास ठेवायचा की नाही हे तुमच्यावरती आहे. तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीवरनं अजिबात मागे हटणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर आता या गोष्टीवरून मागे हटायचंच नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी राकेश ओरडत असतो आणि तो म्हणत असतो, काय झालं हे, आता तर मला कळतच नाही की काय करावं ते, पण जे काही आहे ते चुकीचं आहे. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व केल्याच पाहिजे आणि लवकरात लवकर मिस इंदोर माझी झालीच पाहिजे. पण आता तर तिला सत्य कळालंय, आता जर का तिला सत्य कळालंय तर लवकरात लवकर ती माझ्याशी येऊन बोलणार. मी अंजलीचा नवरा आहे तिला समजलेलं आहे. इकडे मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. इकडे आजी खूपच वाट बघत असते. त्यावेळेला आजी घरी असते, तेवढा तिथे वल्लरी, अंजली सगळेजण आलेले असतात. ईश्वरीसुद्धा त्यांच्यासोबत असते, पण ईश्वरी खूपच निराश असते. ईश्वरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी स्वतःशीच बोलते, मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर गोष्टी हातातून निघून जातील. पण काय करायचं तेच कळत नाही. जोपर्यंत मी शांत राहीन तोपर्यंत खूपच विचित्र होईल. आता काय करू तेच कळत नाही. तेवढ्यात लगेच आजी मोठ्याने बोलते, अंजली सगळं व्यवस्थित झालं ना, पूजा कशी झाली? तेव्हा लगेच अंजली बोलते, एकदम मस्त. आणि खरं सांगायचं तर जिच्या हस्ते व्हायला पाहिजे होती तिच्याच हस्ते पूजा झाली, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच झालंय. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते आणि त्याच वेळेला लगेच अंजली मोठ्याने बोलते, म्हणजे काय आजी, तुला समजलं का, पूजा लावण्याच्या हस्ते नाही तर आपल्या ईश्वरीच्या हस्ते झाले. हे ऐकताच आजीचे धाबे चांगलेच द दणाणतात आणि आजी बोलते, काय बोलतेस तू, कळतंय का? अगं ईश्वरीच्या हस्ते पूजा का झाली, आपल्या लावण्याच्या हस्ते पूजा व्हायला पाहिजे होती. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, सॉरी आजी, पण तिथे जे काही झालं ते चुकीचं झालं असं म्हणता येणार नाही. कारण तुम्हाला माहिती तरी आहे का, लावण्या मॅडम कोणतीच गोष्ट अगदी खुश होऊन करतच नव्हत्या. लावण्या मॅडम जे काही करत होत्या ते चुकीचंच करत होत्या आणि कितीही काही झालं तरीसुद्धा लावण्या मॅडमना खूपच राग आला होता. लावण्या मॅडम, खरं सांगायचं तर बोला ना तुम्ही, तुम्ही का खोटं बोलताय? त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, ईश्वरी तुलाच पुढे पुढे करायचं होतं म्हणून तर हे सर्व झालं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, पुरे, आता या गोष्टी ताणू नका आणि जर का या गोष्टी ताणल्या नाहीत तर बरं होईल. खरं तर मला आता या गोष्टीवरती बोलायचंच नाही. आता काही झालं तरीसुद्धा मला एका गोष्टीचा मात्र विचारच करायचा आहे, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, राकेश त्याच्या घरी आलेला असतो, तेवढ्या तिथे अर्णव आणि ईश्वरी आलेले असतात. अर्णव राकेशच्या खोलीचा दरवाजा तोडतो आणि राकेशच्या झिंजा उपटत त्याला बाहेर काढतो आणि त्याच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, लाज नाही वाटत हे सर्व वागताना? अरे जरा तरी विचार करायचा होतास ना, तू काय वागतोयस काय नाही हे तुला समजत होतं का? मुळात तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, पुरे, नीट समजून घे, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, तुझ्यामुळे जर का माझ्या बहिणीला काही त्रास झाला तर मग मी तुला सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशचं आता कडू सत्य अर्णव समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.